नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन आणि उपयोगी अशा व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे आणि माझ्या मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. बघा, संक्रांतीला आपण मंदिरामध्ये सुंदर अशा साड्या नेसून जातो, मेकअपही सुंदर करतो, पण घरी आल्यानंतर जेव्हा आपण साडी काढून ठेवतो आणि साडी जेव्हा फोल्ड करण्यासाठी, साडीची घडी करण्यासाठी जेव्हा साडी आपण हातामध्ये घेतो तेव्हा आपलं लक्ष जातं ते म्हणजे साडीकडे, सांडलेल्या कुंकवाकडे. आपण मंदिरामध्ये सुवासिनी एकमेकांना कपाळाला कुंकू लावतो, हळदी कुंकू लावतो ह्या दिवशी. आणि अशा वेळेस ना काय होतं की साडीची समोरची बाजू, त्यानंतर निऱ्या असतील किंवा ओटीमध्ये आपण जे काही ववसा टाकतो ना त्या ववशाला सुद्धा कुंकू लावलेलं असतं. मग अशा वेळी ना हे साडीला कुंकू किंवा हळद अशी सांडते लागते आणि आपल्या कोणती सहज निघत नाही. आपण ना एकदा म्हणजे चुकीच्या पद्धतीने जरी हळद कुंकू काढण्याचा प्रयत्न केला तर त्याचे डाग निघत नाही. मग हे मी तुम्हाला आज सांगणार आहे की हळदी कुंकूचे साडीला लागलेले डाग आपण कसे काढू शकतो, तेही अगदी सहज. तर इथं बघू शकता साडीवरती ना माझे असे कुंकवाचे थोडेसे हळदीचे असे इथं डाग पडलेले आहे, म्हणजे कुंकू आणि हळद साडीवरती सांडलेलं आहे. आता हे कुंकू जे सांडलेलं आहे ना, आता काय करत असतं ना की प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाचं कुंकू हे वेगवेगळं असतं, म्हणजे कुंकू पण एका क्वालिटीचं नसतं. तर काही कुंकू आहे ना अगदी सहजरित्या निघतं, काही कुंकू अगदी सहजरित्या किती आपण प्रयत्न केला तरी निघत नाही साडीवरचं. मग अशा वेळी काय करायचं, सुरुवातीला ना स्वच्छ सुती कपडा घ्यायचा आहे आणि जिथेही कुठे साडीवरती कुंकू सांडलेलं असेल ना तर ते आपण ते कापडाने म्हणजे कोरड्या कापडाने पुसून काढायचं आहे. आता त्यानंतर ना काय होतं की आपण जेव्हा ववसा ओटीमध्ये एकमेकींना टाकतो, ओटी भरतो, त्यावेळेससुद्धा ना ह्या ववसामध्ये काय असतं ना की पेरू असतो, ऊस असतो. आपण जेव्हा कपाळाला बोटांनी किंवा कुंकू लावतो ना बोटांनी, त्यावेळेससुद्धा आपले बोटाला कुंकू शिल्लक राहतं आणि हे बोटांचेच कुंकू ना हे वंशाला म्हणजे यामध्ये जे काही आपण ववसा बनवण्यासाठी साहित्य वापरतो या साहित्याने यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेरू आणि त्यानंतर बघा याच्यामध्ये असतं ते म्हणजे ऊस. तर याला लागतं हे बोटं, म्हणजे आपली कुंकवाची बोटं ह्याला लागतात. मग अशा वेळी ना हे ओलं होऊन जातं आणि ओलं झाल्यानंतर आपण जर ते ओटीमध्ये टाकतो ना तर त्यावेळेस ते ओले डाग म्हणजे साडीला लागतात, समोरच्या व्यक्तीच्या त्या ताईंच्या साडीला हे डाग लागण्याची शक्यता असते. आणि आपण रुमाल काही सहज म्हणजे विसरून राहतो घरामध्ये, रुमाल आपण नेत पण नाही, काही ताई नेतात पण काही ताई विसरतात. अशा वेळी लक्षात पण राहत नाही की रुमाल आपल्याला न्यायचा आहे सोबत. मग अशा वेळी काय करायचं, साडीला जे काही ओले डाग कुंकवाचे पडतात ना ते कसे काढायचे, तर त्यासाठी ना जेवढा भाग म्हणजे कुंकवाचा जेवढा भाग साडीवरती कुंकवाचा ओला भाग झालेला आहे ना, ओलं कुंकू लागलेलं आहे, तर ते कसं काढायचं, तेवढाच भाग फक्त तळ हातावरती असं इकडं घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये जो काही कपडे धुण्याचा साबण असेल, गोटा साबण बघा बाजारामध्ये आजकाल सहज उपलब्ध होतो, तर तो घेऊ शकता. पण सुरुवातीला ना जेवढं ओलं कुंकू लागलेलं आहे ना तो भाग आहे ना तेवढा साडीचा तेवढा कपडा पाण्यामध्ये बुडून घ्यायचा, ते पाणी टाकून द्यायचं. आणि त्यानंतर काय करायचं की कपडे धुण्याचा जो काही साबण आपल्याकडे गोटा साबण असतो जो बाजारामध्ये सहज उपलब्ध होतो, किंवा त्यानंतर तुमच्या घरामध्ये अंग अंगाला लावण्याचा जो काही लाईफबॉय वगैरे कोणताही साबण असेल ना आपला साधा एकदम, तर तो साबणसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. आता त्यानंतर काय करायचं की तळ हातावरती तो कपडा घ्यायचा आहे तिथं आणि तेवढ्याच ज म्हणजे जेवढ्या जागेमध्ये ना साडीवरती कुंकू लागलेला आहे ना तेवढ्याच जागेमध्ये फक्त साबण लावून ठेवायचा. साबण लावून ठेवल्यानंतर ना फक्त एक दहा मिनटं साईडला ठेवून द्यायचं. दहा मिनटं साईडला ठेवल्यानंतर ना काय होतं की जे कुंकू किंवा हळद लावलेलं आहे ना ओलं, तर ते लगेच साबणामुळं निघतं. ह्या अंगाच्या साबणामुळं किंवा गोटा साबण जो काही आपण कपड्यांना वापरतो तर त्या साबणामुळे लगेच आहे ना हे कुंकवाचे डाग निघून जातात, ओले डाग निघून जातात. तर बघा आणि पुन्हा एकदा ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे तेवढी ही साडी फक्त जिथे जेवढं लागलेलं आहे तेवढंच. म्हणजे अशी साडी तुम्ही ड्राय क्लीनला न देता असे हळदी कुंकवाचे डाग काढण्यासाठी बाहेर पैसे खर्च न करता घरीच तुम्ही हे हळदी कुंकवाचे साडीला लागलेले डाग काढू शकता. तर बघा साडी स्वच्छ सु मी इथं सुकवून घेतलेली आहे, बघू शकता. आणि इथं कुठेही हळदी कुंकवाचे या साडीला डाग राहिलेले नाही, तर बघू शकता तुम्ही. आपला जास्त वेळसुद्धा वाया जात नाही आणि पैसेही कुठं खर्च होणार नाहीत. तर अशा महागड्या असो किंवा जास्त महाग साड्या नसतील तर तुम्ही ड्रायक्लीनला देण्याची गरज नाही. आणि याआधी देखील मी तुमच्यासोबत साड्यांच्या घड्या कशा करायच्या किंवा घरच्या घरी तुम्ही महागड्या साड्यासुद्धा कशा धुवू शकता याचा देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो जाऊन नक्कीच तुम्ही बघा. आणि आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नक्कीच शेअर करा.